आपल्या सर्वांना माहिती आहे की सतरा सप्टेंबर म्हणजे आपल्या राष्ट्राचे नेते पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि येणाऱ्या दोन ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचं पुण्यतिथी. तर आपल्याला सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की ह्या संपूर्ण कालावधीमध्ये हा एक सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टी ही संपूर्णपणे सेवेचे विविध उपक्रम इथे राबवते. समाजातल्या सर्व घटकांना सर्वांना समाविष्ट करून वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात. मग ते रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी असेल, आरोग्य शिबिरं असतील, वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे सेवाभावी उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम ह्या संपूर्ण पंधरा दिवसात राबवला जातो आणि त्याला सेवा पंधरवडा एका पद्धतीने सेवा पंधरवडा म्हणून हा कार्यक्रम राबवला जातो. कालच म्हणजे रविवारी रविवारी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांनी सुद्धा नेक्स्ट जनरेशन असे जी एस टीचे रिफॉर्म्स, म्हणजे ज्याच्यामध्ये जी एस टीमध्ये दोनच स्लॅब ठेवण्यात आले आणि कपात करण्यात आली, सामान्य नागरिकाला ह्याचा फार मोठ्या पद्धतीने फायदा होईल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये दूरगामी अशा पद्धतीचे परिणाम या संपूर्ण रिफॉर्म्समुळे जाणवतील, अशा पद्धतीचं एक आनंदाचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा ही देखील सेवा पंधरवड्यामध्ये त्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा एक कार्यक्रम घेणार आहे. आपल्या युवा मोर्चाचे सर्व मंडळाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष, स्वतः प्रदेशचे उपाध्यक्षही या निमित्ताने इथे उपस्थित आहे. संपूर्णपणे फिट इंडिया किंवा खेलो इंडियाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना एकत्र करून समाजातील सर्व घटकांना एकत्र करून एक मॅरेथॉन स्पर्धा ह्या निमित्ताने येणाऱ्या रविवारी अठ्ठावीस तारखेला सावंतवाडीत त्याचं आयोजित केलं जाईल आणि एक खुल्या पद्धतीची ही मॅरेथॉन स्पर्धा असेल. मी ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून सर्वांना, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो. पूर्ण जिल्हाभर ही ओपन असेल. जिल्ह्याभरातला कुठलेही नागरिक, कुठल्याही वयोगटातले स्पर्धक ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि फिट इंडियाच्या माध्यमातून एक देशप्रेम आणि एक खेळाडू भावना ह्यांचं एकत्रित संगम म्हणून आणि सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या संपूर्णपणे नियोजनाखाली येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात सावंतवाडीमध्ये आपल्या उद्यानाकडे पार पडेल. ह्या स्पर्धेला स्वतः पालकमंत्रीसुद्धा हजर असतील आणि एक चांगल्या वातावरणात ही स्पर्धा घेण्यात येईल. मी ह्या बाबतीत विस्तृतपणे माहिती देण्यास मी युवराजांना आपण त्याच्याबद्दल विस्तृतपणे माहिती द्यावी.
सगळ्यांना नमस्कार.
आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, पंच्याहत्तर वाढदिवसाच्या निमित्ताने हा नमो युवा रन आपण इथं आपल्या युवा मोर्चानी जिल्हास्तरीय आपण आयोजित केलेलं आहे. मागच्या रविवारीच आपल्या मॅरेथॉन मुंबईमध्ये होतं आणि पंच्याहत्तर स्थानामध्ये त्यांनी आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाचे ते तेजस्वी सूर्यांनी म्हटलं होतं की आपण तो रन कशासाठी आपण करतोय, काय काय मुद्दा आहे, तो आपल्याला भारताला नशामुक्त करायचा आहे, तो उद्दिष्ट घेऊन आपण तो मॅरेथॉन घेतोय. कुठेतरी आरोग्याच्या वतीने आणि वेगळ्या विचारांनी आपण घेतोय. तर मी विनंती करेल की आपले सर्व युवक असतील, सगळे ज्येष्ठ नागरिक पण असतील, आपण एक मुद्दा घेऊन कुठेतरी नशामुक्त करायचं आहे त्या मनात घेऊन आपण इथं म्हणजे धावायचं आहे, का त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्याच्यामध्ये आपले तेजस्वी सूर्या सगळे मंत्री होते तिथं, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी पण होते त्याच्या उद्घाटनासाठी आणि त्या कार्यक्रमासाठी. पालक आपले राज्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाणजी पण होते आणि असे वेगळे नेते पण होते तिथं. तर असंच मी विनंती करेल की आपण सगळे सावंतवाडीचे असतील आणि ह्या जिल्ह्यामध्ये सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होऊन ह्या कार्यक्रमासाठी एक चांगलं चांगलं एक उदाहरण देऊन लोकांना, आणि आपल्याला माहीतच आहे की आपण एक गोवाच्या जवळ परिसरात आहे, तर नशा असेल का ड्रग्जचं अवेअरनेस असेल तर ते आपल्याला जास्तीत जास्त आपल्या लोकांना माहीत आहे. तर कुठेतरी आपण सगळे सहभागी झालो आणि एकमुखी आपण इथं ह्याच्यामध्ये सहभागी घेऊन ह्या मॅरेथॉनमध्ये राहिलं तर मला वाटतं एक चांगलं गोष्ट असेल. तर एवढंच मी म्हणेल. आणि त्याच्यासाठी संदीपजींनी म्हटलं की आपले पालकमंत्री पण ह्या कार्यक्रमासाठी असतील, तर मी विनंती करेल की आपले सगळे पत्रकार पण त्याच्यामध्ये नुसतं प्रेस नाही पण कुठेतरी तुम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी व्हा, एवढंच मी विनंती म्हणेल. नमस्कार.
त्यांची जन्मदिवस आहे दोन ऑक्टोबर. मगाशी मी उगाच पुण्यतिथी बोलून गेलो, त्याबद्दल दिलगिरी.
बक्षीस
बक्षिसं ह्याला महिला महिलांच्या महिलांचा महिलांचा गट वेगळा आहे, पुरुषांचा गट वेगळा आहे. महिला गटामध्ये तीन पारितोषिकं आहेत, बरोबर ना, आणि पुरुष गटामध्ये तीन पारितोषिकं आहेत.
बरोबर.
आणि प्रत्येकाला जे ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतील त्यांना एक सहभागाचं प्रमाणपत्र दिलं जाईल.
त्यांचा.